पेपर ते बंडल तिकडे आहे गोडाऊनला.
हा, बोला ना.
बोला.
रवी जोपळे बोलतो मी.
हां.
तर 2 महिने सततचा पाऊस चालू आहे.
हां, हां.
2 महिने सततचा पाऊस चालू असल्याने कुठल्याही शेतकऱ्यांनी मल्चिंग पेपर किंवा बी बियाणे आपलं खरेदी केलेलं नाही आणि लोकांनी सोयाबीन वगैरे टाकूनही सगळं वाया गेलं आहे. त्याच्यामुळं शासनाने ओला दुष्काळ करावा, जाहीर करावा. 2 महिन्यापासूनच्या सततच्या पावसामुळं शेतकऱ्यांना बी बियाणे पेरण्याची उसण मिळाली नाही. त्यामुळं खतं, मल्चिंग पेपर याचा विषयच येत नाही आणि करूनही काही झालंच नसतं. त्यामुळं शासनाने ओला दुष्काळ जाहीर करावा अशी आमची मागणी आहे.
सचिन बाळासाहेब पवार. मी आमचं वणीमध्ये दुकान आहे पवार ट्रेडर्स नावाने. आम्ही मागील 2 महिन्यापासून मल्चिंग पेपर, ड्रीप बंडल माल भरलेला असून तर आज साधारणतः 2 महिन्यापासून पाऊस इतका चालू आहे तर शेतीसाठी सवड नाही का मल्चिंग पेपर टाकण्यासाठी, कारण की पुढील पीक आता सध्या लागणी चालू होतील अजून 10 एक दिवसांनी आणि पावसासुद्धा इतका भरपूर चालू आहे का माल घेण्यासाठी सुद्धा ग्राहक येऊन नाही राहिले. अशी परिस्थिती झाली की आता माल परत पाठवा का काय करावं असं झालं आहे, कारण की आमचा स्टॉक इतका पडलेला आहे, ड्रीप बंडल झाले, मल्चिंग पेपर झालेले, त्याच्यामुळे 2 महिन्यापासून इतका पावसामुळं एकदम ग्राहकसुद्धा आता येत नाही का हे झालं आहे.
गणेश अशोक चौधरी. 2 महिन्यापासून एवढं पाऊस चालू आहे की ते मल्चिंग पेपर घेऊन टाकायचं कुठे? पाण्यामध्ये तर जमत नाही, पाणीच उघडत नाही. पाण्यामध्ये तर आमचं पीक काहीच करता येऊ नाही राहिलं. मका नाही, सोयाबीन नाही, काहीच पेरणी झाली नाही, काहीच नाही. पाणी उघडतच नाही.
नाव सांगू.
श्रीराम नारायण पाटील, अंबाने.
हं, हं.
अति पावसामुळं आम्हाला शेतीमध्ये काहीच काम करता येत नाही.
हां.
बी बियाणं खतं नेता येत नाही, कारण शेती तयार नसल्यामुळे आम्ही काही करू शकत नाही.
हं. हं.
अतिवृष्टीमुळे आमची शेती सगळी पडीत राहिलेली सध्या.
शेती तयार नसल्यामुळे आम्ही खतं बियाणे नेऊन काय करणार? सगळं शेती पडली आमच्या आज पावसामुळं. अति पावसामुळे आम्हाला शेतीमध्ये काहीच करता येत नाही. अक्षरशः आमच्या द्राक्ष बागाच्या काड्या सुद्धा तयार होणार नाही. जर पावडर मारायला वेळ नाही आम्हाला, पावसामुळे पावडर मारायला सुद्धा वेळ भेटत नाही. अतिवृष्टीमुळे काही करता येत नाही आम्हाला. मल्चिंग पेपर ड्रीप सगळं जाते, पण सगळ्या गोष्टी थांबलेल्या आज, कारण अतिवृष्टीमुळे काहीच करता येत नाही शेतीमध्ये. अक्षरशः पावसामुळे शेती पडत जाईल आमची.
काय गेलं?
हा पाऊस एक महिना दीड महिना पाऊस चालू कंटिन्यू. अक्षरशः आम्ही पाऊस उघडायची प्रतीक्षा करतो, पाऊस उघडला पाहिजे.